आता बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमधल्या महंतांना तब्बल 40 लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे. महंतांच्या तक्रारीनंतर पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. सीता गुफेच्या शेजारी गोरेराम मंदिर जीर्णोद्धाराच्या मदतीचा बहाणा करण्यात आलेला आहे. मंदिर जीर्णोद्धाराच्या मदतीच्या बहाण्याने 40 लाखांचा गंडा घालण्यात आला आहे. तर बातमी नाशिकमधून येते. नाशिकमध्ये महंतांना तब्बल 40 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आलेला आहे. महंतांनी पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल तक्रार केलेली आणि त्यानंतर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. सीता गुहेच्या शेजारी गोरेराम मंदिर जीर्णोद्धाराचा मदतीचा बहाणा करण्यात आला आहे आणि मंदिर जीर्णोद्धाराच्या मदतीच्या बहाण्याने 40 लाखांचा गंडा घालण्यात आला आहे. यामध्ये तब्बल 40 लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे, फसवणूक करण्यात आलेली आहे. महंतांनी तक्रार केल्यानंतर पंचवटी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.